बळीराजा हा खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा असून जन्मभर आपण त्याच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. जिल्हाध्यक्ष संतोष पवार. शेतकरी बांधवांचा सन्मान करून राष्ट्रवादीने केला कृषी दिन साजरा. एक जुलै कृषी दिन हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती दूरदृष्टी आणि लोकाभिमुख राजकारणाच्या मदतीनं प्रगत व पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यासाठी झटणारे, कापूस एकाधिकार योजना, धवल क्रांती, पाणी अडवा पाणी जिरवा यांच्यासारख्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे हात बळकट करणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांना जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांचा प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच आज कृषी दिनाचे औचित्य साधून श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात कृषी दिंडी शेतकरी संवाद हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत तेथे उपस्थित शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेतल्या. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या हस्ते शेतकरी बांधवांचा फेटा व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यांना कृषी दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी शुभेच्छा दिल्या. हा उपक्रम राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडंगंजी, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील यांनी आयोजित केला होता. सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार सुरू करण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाचा सप्ताह उपक्रमाचा समारोप कार्यक्रम आज करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आनंद मुस्यारे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला आघाडी कार्याध्यक्ष चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडंगंची, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष राजाभाऊ बेळेनवरू, कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, आशुतोष नाटकर, वाहतूक अध्यक्ष इरफान शेख, बाबू पटेल, अहमद मासुलदार, आयुब शेख, दीपक हिप्परगे, दशरथ शेंडगे, महेश कुलकर्णी, ओंकार हजारे, महेश घोडके, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादी राजे, दक्षिण विधानसभा महिला अध्यक्ष प्रिया पवार, दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष कांचन पवार, सुरेखा घाडगे, प्रतिमा चौगुले, नीता बिराजदार, प्रमिला स्वामी, भाग्यश्री राठोड, सोशल मीडिया शहर जिल्हाध्यक्ष वैभव गणगणे, शामराव गांगर्डे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच फ्रंटल सेल पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंती, या जयंतीनिमित्त संबंध राज्यभर कृषी खात्याच्या वतीने, महाराष्ट्र सरकारच्या वतीने कृषी दिन साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशाने संबंध राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शेतकरी सन्मान हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यामुळे आज सोलापूर शहरातील या श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड येथे कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेल्या शेतकरी बांधवांचा सन्मान करून त्यांनी जे देशासाठी त्यांचं जे योगदान आहे, जो बळीराजा कष्ट करतो त्याच्यामुळं या देशातील सर्व नागरिकांना अन्नधान्य मिळतं, अशा या थोर बळीराजाला त्याचा सन्मान व्हावा या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष जक्का, त्याचबरोबर संघटक दत्तात्रय बडगंची, महिलाच्या अध्यक्षा तथा कार्याध्यक्षा चित्रा वाघ, त्याचबरोबर शशिकला कसपटे, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील, त्याबरोबर दत्ता वाघमोडे या सर्वांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. अतिशय अभिमान वाटतो की या शेतकऱ्यांचा सन्मान करताना आपला ऊर भरून येतो, कारण या शेतकऱ्यांच्या जीवावर हा संबंध देश चालतो. या कृषी दिनाच्या निमित्तानं या सर्व शेतकरी बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा नाईक, ज्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर कृषी दिन साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशाने आदेशाने संबंध महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, त्याचबरोबर महिला आघाडीच्या वतीने, त्याचबरोबर विद्यार्थी आघाडीच्या वतीने आज स्वर्गीय वसंतदादा यांची जयंती साजरी झाली. आज या ठिकाणी कृषी दिनाच्या निमित्तानं ग्रामीण भागातील आलेले शेतकरी बांधव यांचा फेटा बांधून पुष्प देऊन त्यांचा इथे सन्मान करण्यात आला. बळीराजाचा सन्मान हा सर्वात मोठा सन्मान आहे. देशाचा अन्नदाता त्याचा सन्मान करणं हे आम्हाला भाग्य लाभलं, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांचा आभार मानतो. त्यांनी असा चा चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम राज्यभर राबवण्यासाठी आदेश केलेले आहेत. आज जे आपण शेतकरी बांधवांसाठी हरित क्रांती झालेली पाहतो, त्या ह्या सर्वांमागं वसंतराव नाईकांचा खूप मोठा हात होता आणि आजच्या या उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.